आता बघा, जे LPG cylinder वापरतात त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची बातमी आलेली आहे. आता तुम्ही जो LPG cylinder वापरत असता तो LPG cylinder आता कमी झालेला आहे, त्याची किंमत कमी झालेली आहे. आता आजपासून किती रुपयांना तो सिलेंडर मिळणार आहे, आता आपण सर्व माहिती जाणून घेऊया. आता ATFच्या किमतीत किती बदल झालेला आहे ते जाणून घेऊया. आता 1 डिसेंबर 2025 पासून नवीन बदल सुरू झाले, म्हणजे प्रत्येक महिन्याला लागला नवीन बदल होतात. तर आता सोमवारपासून देशभरात व्यावसायिक LPG जो गॅस सिलेंडर आहे त्याच्या किमतीमध्ये कमी करण्यात आलेली आहे, कपात करण्यात आलेली आहे. आता 1 डिसेंबर 2025 पासून लागू होणारा हा बदल LPG सिलेंडरवर वापरणारे जे व्यापारी व लहान व्यावसायिकांना खूप आता दिलासा देऊ शकतो. तर आता सोमवारपासून देशभरात व्यावसायिक सिलेंडर आणि जे LPG सिलेंडरच्या किमतीमध्ये 10 रुपयांची छोटी कपात करण्यात आली आहे. आता 1 डिसेंबर 2025 पासून लागू होणारा हा बदल LPG cylinder वापरणाऱ्या व्यापारी आणि लहान व्यवसायांना दिलासा देऊ शकतो. यामुळे नवीन किमतीमुळे आता LPG सिलेंडरच्या किमतीत आणखी एक दिलासा मिळाला आहे, ज्यामुळे जे हॉटेल्स चालवतात, रेस्टॉरंट वगैरे चालवतात व जे व्यावसायिक आहेत त्यांच्यासाठी जो खर्च आहे तो खर्च थोडा कमी करता येईल. आता काय, एका महिन्यापूर्वी म्हणजे मागच्या महिन्यात या सिलेंडरची किंमत 5 रुपयांनी कमी करण्यात आली होती, परंतु जो 14.2 किलोचा सिलेंडर राहते, जो तुम्ही घरगुती वापरता, त्या घरगुती सिलेंडरमध्ये काही बदल झालेला नाही, त्याच्या किमतीमध्ये काही बदल झालेला नाही. जेवढा सिलेंडर होता 14.2 किलोचा तेवढीच त्याची किंमत जी आहे तेवढीच राहणार आहे. आता जो सिलेंडरच्या किमतीमध्ये किती किंमत असेल, आता इंडियन ऑइलच्या जे वेबसाईट आहे त्या वेबसाईटनुसार 10च्या बघा रुपये 10च्या किमतीत कपात केल्यानंतर 1 डिसेंबर 2025 पासून दिल्लीत 19 किलोग्रामचा जो सिलेंडर आहे, 19 किलोग्रामचा व्यावसायिक सिलेंडर, त्याच्यामध्ये 1580.50 रुपयांचा उपलब्ध तो होणार आहे सिलेंडर. आता त्याची पूर्वी किंमत होती 1590.50 रुपये त्याची किंमत होती. दिल्लीमध्ये जो 14.2 किलोग्रामचा जो घरगुती LPG gas cylinder आहे त्याची किंमत 853 इतकीच आहे. आता त्याचप्रमाणे कोलकातामध्ये जो 19 किलोग्रामच्या सिलेंडरची किंमत आता किती 1684.00 इतकी रुपयांनी ती कमी झाली आहे. आता मुंबईत किंमत 1531.50 इतकी कमी झाली आहे, तर चेन्नईमध्ये आता 1739.50 इतकी कमी होईल. तर बघा, त्याच्यानंतर इतर प्रमुख शहरांमधील नवीन किंमत बघा, नोएडामध्ये बघा 1580.50 रुपयांनी, त्याच्यानंतर पाटणामध्ये 1829 रुपये, त्याच्यानंतर लखनौमध्ये 1703 रुपये, त्याच्यानंतर शिमलामध्ये 1888.50 रुपये इतकी, त्याच्यानंतर देहरादूनमध्ये 1638 रुपये इतकी, त्याच्यानंतर गुरुग्राममध्ये 1597 रुपये इतकी. आता त्याच्यानंतर रांचीमध्ये बघा 1733. आता त्याच्यानंतर जो मागच्या महिन्याचा जो घेतला आढावा, त्याच्यानंतर देशातील सरकारी मालकीच्या तेल कंपन्या जसे की इंडियन ऑइल आहे, हिंदुस्तान पेट्रोलियम आहे आणि भारत पेट्रोलियम आहे, दर महिन्याला किमतीचा आढावा घेतात. आता नवीन किंमत जी आहे किंवा कोणतेही बदल दर महिन्याच्या 1 तारखेला लागू होतात. यापूर्वी डिसेंबर आणि नोव्हेंबरमध्ये LPG सिलेंडरच्या किमती कमी झाल्या आहेत. आता ATFच्या किमतीत किती बदल झाला आहे बघा. आता इंडियन ऑइलची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या वेबसाईटनुसार जर बघितलं, ATF किंवा विमान इंधनाच्या किमतीत वाढ झाली आहे. दिल्लीमध्ये देशांतर्गत विमान कंपन्यांसाठी जो ATFची किंमत आता 9 लाख तरी संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण कव्हर केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.